नमस्कार, आज मी बनवणार आहे ओल्या खोबऱ्याच्या करंज्या. आणि आता Narali pournima पौर्णिमा जवळ येते ना, त्यासाठी आता मी बनवून दाखवते तुम्हाला कशी बनवते ती. तर चला बघूया. त्यासाठी ना मी हे दोन वाट्या मैदा घेतला आहे. ही एक वाटी आहे आणि ही एक वाटी आणि ही एक वाटी आहे. आणि ह्याच पाव वाटीने मी हा बारीक रवा घेतला आहे, एकदम झिरोचा.
एकदम.
आणि यात आता मी ना थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकणार. हे ना दोन चमचे मी ना तूप घेतलं आहे आणि ते जरा गरम करत ठेवलं आहे असं.
त्यात आपण तूप टाकते.
हां, हे आता तापलं आहे. आता मी हे मैद्यामध्ये ओतून घेते ते. आता मैद्याला ना असं व्यवस्थित ते चोळून घेते. सगळ्या मैद्याला ना असं, हां दोन चमचे पुरेसं आहे.
दोन चमचे पुरे पुरेसं आहे का?
हे सगळ्या मैद्याला असं व्यवस्थित लागलं ना, मग वरची पारी असते ना ती छान अशी कुरकुरीत होते.
अच्छा, म्हणून तूप टाकतात त्याच्यात.
हां, म्हणून तूप टाकायचं असतं आणि थोडासा बारीक रवा टाकायचा, म्हणजे ते मस्त असं कुरकुरीत होतं. आता मी ना पाणी, थंड पाण्याने ना हे असं मस्त असं घट्ट झालं पाहिजे. तर थंड पाणी ओतून ना थोडंसं मी असं घट्टसर भिजवून घेणार आहे, पातळ वगैरे नाही. आपण चपातीचं मीठ पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं असं घट्ट. हे झालं आहे आता मळून. आता थोडंसं ना वरती याचं तूप टाकून मी ना परत थोडंसं मळून घेणार आणि झाकून ठेवणार. मग आपण बाकीची तयारी करायला घेणार.
आम्ही ना एक नारळ, ओला नारळ फोडून घेतला आहे आणि हा नारळ एकदम असा म्हणजे कवळा नाही आहे, चांगला असा मस्त जून झालेला आहे ना नारळ हा, म्हणजे हां जरा सुकत आलेला असा एकदम असा रसवाला नाही आहे तो.
जरा सुकत आलेला आहे, म्हणजे एकदम रस नाही आहे थोडासा.
आता मी तो किसून घेते.
तसा घ्यायचा असतो का?
हां, असा घ्यायचा म्हणजे कसं ते आतलं सारण असतं ना ते एकदम असं पातळ होत नाही ते.
हां, ड्राय ड्राय राहतो थोडंसं, म्हणजे थोडासा.
हां हां जरासं ड्राय राहायला पाहिजे.
ओके.
आणि किसताना पण असं ना आपण हलक्या हाताने किसून घ्यायचं, म्हणजे ते असं बारीक बारीक पडतं एकदम असं असं. हे मी गूळ घेतलं आहे, त्याच्यासाठी गूळ पण लागणार आहे. तर मी आता हे असं बारीक बारीक ना विळीवर असं कापून घेते. मोठे खडे वगैरे नाही ठेवायचे, एकदम असं म्हणजे मेल्ट व्हायला बरं पडतं, ते पटकन होतं.
आपण गूळ आणि साखर दोन्हीचा वापर करणार आहे.
हां, दोन्हीचा वापर करणार आहे हो, म्हणजे दोन्ही निम्मी निम्मी.
अच्छा,
हां, साखर पण तेवढीच आणि गूळ पण तेवढाच. खोबरं ना किसून झालं आहे. आता मी ह्या दोन वाट्या खोबरं घेतलं आहे,
दोन वाट्या ना, दोन वाट्या.
दोन वाट्या खोबरं घेतलं आहे.
आणि साधारण गूळ किती आपण अंदाजे
गूळ ना मी अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर असं घेणार आहे.
असं घेणार आहे? चालेल, ठीक आहे.
मी कढई ठेवली तापत, यातच मी सगळं मिक्स करणार आहे खोबरं वगैरे. तर आता मी थोडं ना एक चमचा खसखस असा भाजून घेते. तर मस्त हा खरपूस भाजला आहे, आवाज पण येतोय थोडासा.
थोडाच भाजायचा ना, अर्धा मिनटं.
आता मी काढून घेते तो हो. तर मी ना एक चमचा तूप टाकून घेते आणि खोबरं सगळं जरा परतून घेणार मी दोन मिनटाचं,
तर याला किती परतायचं, म्हणजे किती वेळ असं काय?
बस दोन मिनिट, हां एक दीड मिनिट.
र दोन मिनटं फक्त. त्याचा रंग बदलायचा की असंच?
नाही नाही असंच थोडंसं, म्हणजे त्यातलं जरासं पाणी वगैरे असेल ना ते जरा कोरडं होईल ना म्हणून तेवढ्यापुरतं.
झालंय, गरम झालंय मस्त आहे.
झालं एवढंच ना?
हम्म, बस. आता मी गूळ पण टाकून घेते आणि थोडी साखर पण. गॅस ना एकदम कमी ठेवायचा. हे आता होत आलंय मस्त असं सगळं साखर वगैरे गूळ विरघळलंय छान. आता ना मी हा खसखस घेतलाय ना तो पण टाकते आणि थोडे काजूचे एक तुकडे करून घेतले ते पण टाकून घेते. आणि मी दोन चमचे ना दूध पावडर घेतली आहे. दूध पावडरने कसा मस्त खव्यासारखा अशी टेस्ट येते चांगली. तर तुमच्याकडे असेल तर घरात अवेलेबल असेल तर टाका, नसेल टाकला तरी पण छान लागतं, पण असेल तर टाका.
किती चमचे घेतले दूध पावडर?
दोन चमचे घेतली छोटे पोहे खायचे.
दोन दोन चमचे.
हां, अर्धा चमचा ना मी वेलची पावडर टाकून घेते आणि थोडंसं जायफळ पण मी किसून असं टाकते.
मस्त सुगंध सुटला ना एकदम मस्त.
हम्म, जायफळाचे सुगंध छान असतो मस्त, वेलचीसुद्धा.
वेलचीचही. आणि आता श्रावणात काय असे सगळे गोड गोड पदार्थ खायला लागणार आणि व्हेज.
हो हो हो, आता गणपती जाईपर्यंत
तर श्रावण संपला, गणपती बाप्पा गेले की मग मग सगळं नॉनव्हेज.
चालू. हम्म. झालं असं मस्त. आता मी गॅस पण बंद करते.
सारण. आता याची पुढची प्रोसेस.
आता करूया सुरुवात. हे पीठ झालं आहे आता मस्त मऊ. तर मी एक ना गोळा काढून घेते त्यातला.
तुपामुळे मऊ झालं का?
हो मऊ, हां तुपामुळे पण झालं आहे मऊ. आणि मऊ पण आपण लाटून घेतलं होतं ना.
अच्छा, बरंच मऊ झालं ना असं?
आणि चांगलं मळून वगैरे घ्यायचं, मग मऊ पडतं ते.
मऊ पडतं ते. अच्छा.
आता थोडासा मैदा असा लावून घेते. हे तसे लाटून घेतलं आहे पातळ असं. आता थोडंसं मी असं ना तूप लावून घेणार आहे. थोडासा मैदा असा ना भुरभुरून घ्यायचा. असं लांब रोल करून घ्यायचा आणि आपल्याला पाहिजे तेवढं ना असं सुरीने कापून घ्यायचं. आता हा गोळा आहे ना तो आपण असाच दाबून घ्यायचा. छान असं मस्त पातळ लाटून घ्यायचं. तर सारण ना असं चमचाभर भरून घ्यायचं असं.
झालं रेडी.
आता अशी झाली मस्त.
असेच हां.
तर मी ताटात ठेवते. काट्याने पण ना डिझाईन मस्त होते, तर त्याने पण अशी करू शकता,
हम्म, असंही छान दिसतं.
असंही छान दिसतं. तेल ठेवलं आहे आता ना तळून घेते. तेल पण तापलं आहे. गॅस ना एकदम हां गॅस कमी ठेवायचा, जास्त म्हणजे मोठा केला ना तर मग जास्त कलर डार्क होईल.
फुगतात ना मस्त, करपूही शकतात ना.
हां
जास्त आपल्याला म्हणजे गोल्डन ब्राऊनच करायचे आहेत ना.
हो, जास्त एकदम असे डार्क नाही करायचे, कारण ते काढल्यावर पण ना थोडंसं असं की त्याची प्रोसिजर चालू असते तळायची, त्याच्यामुळे जास्त डार्क नाही करायचा. तुम्हाला ना मी एक अशी फोडून पण दाखवते, बघा किती मस्त झाल्यात त्या.
हम्म, मस्त झालेत ना एकदम.
मस्त अशा ओल्या नारळाच्या करंज्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.